आज आपण ओल्या लसूणची कुरकुरीत भजी बनवणार आहोत आणि तेही खूप कमी वेळेत. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे ओलं लसूण घेतलेली आहे आणि मी हा लसूण छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता मी इथे एक चॉपर घेतलेली आहे. या चॉपरमध्ये आपल्याला हा ओलं लसूण टाकून घ्यायचा आहे. तुम्ही कापून पण टाकू शकता थोडं, मी इथे असंच टाकलेली आहे. कापून टाकलं तर लवकर बारीक होते. तर बघू शकता आता आपण या ओल्या लसूणला बारीक करून घेऊया. चॉपरमध्ये खूपच झटपट बारीक होऊन जाते. तर बघू शकता या प्रकारे आपण हा ओला लसूण बारीक करून घेतलेला आहे. आता आपण याला एका वाट्यात काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे मी हा एका वाट्यामध्ये काढून घेत आहे ओला लसूण. तर बघू शकता आता मी हा ओला लसूण या वाट्यात काढून घेतलेली आहे बघा. आता आपल्याला याला बाजूला ठेवायचं आहे आणि कांदे पण बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता आपण कांदे पण चॉपरमध्येच बारीक करून घेऊया, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. आधी असं दोन तुकड्यांमध्ये कापून घेऊया, म्हणजे लवकर बारीक होणार. तर बघू शकता सर्व कांद्यांना दोन तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं आहे. मी इथे 4 ते 5 कांदे घेतलेली आहे, मीडियम साईजचे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यांना बारीक करून घ्यायचं आहे. आणि चॉपर असल्यामुळे ना लवकर म्हणजे झटपट बारीक होऊन जाते, कापावं लागत नाही बारीक बारीक. बघू शकता तुम्ही किती कमी वेळेमध्ये हे बारीक झालेले आहेत कांदे. कांदे पण छान बारीक झालेले आहेत. आता आपण हे कांदे पण काढून घेऊया वाट्यामध्ये. ज्या वाट्यामध्ये आपण ओलं लसूण काढून ठेवलेलं आहे तिथेच आपण हे कांदे पण काढून ठेवूया. तर बघू शकता कांदे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे बेसन टाकायचं आहे. तर मी इथे 2 वाटी बेसन टाकत आहे. 2 वाटी बेसन टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे 1 वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. म्हणजे जेवढा बेसन टाकला आहे त्याचा अर्ध तांदळाचं पीठ टाकायचं आहे. मी इथे 5 ते 6 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या टाकलेली आहे आणि थोडं ओवं टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. त्यापूर्वी मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ आणि थोडी हळदी पावडर, आणि त्यानंतर मिक्स करून घेऊया. तर मीठ ना मी इथे अर्धा चमच टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. छान असं मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून भिजवून घेऊया. तर नॉर्मल आपण कांदा भजी वगैरे बनवतो त्यासाठी कसं भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला भिजवायचं आहे. तर बघू शकता आता या पण छान असं याला भिजवून घेऊया.
काही वेळानंतर बघू शकता छान भिजवून घेतलेला आहे आणि हाताला पाणी लावलेलं आहे. आता आपल्याला याची भजी बनवायची आहे. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. मीडियम गॅसवर आपल्याला ही भजी फ्राय करून घ्यायची आहे. आणि फ्राय झाल्यानंतर ना म्हणजे शिजल्यानंतर भजी जो आखरीचं म्हणजे अर्धा मिनिट असतो, अर्धा एक मिनटं, तेव्हा फुल गॅस करायची आहे, म्हणजे हे छान अशी कुरकुरीत होणार. तर बघू शकता आता हे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आता आपण गॅस थोडी फुल करूया. तर बघू शकता फुल गॅस केल्यावर काही वेळानंतर बघा ही भजी छान अशी कुरकुरीत झालेली आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. आता याच प्रकारे आपल्याला सर्व भजी बनवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी कुरकुरीत झालेली आहेत. आता आपण सर्व भजी बनवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व भजी बनवून झालेली आहे आणि बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहेत. खूपच चविष्ट बनतात ही भजी. आता आपण ही भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता बघायला पण किती सुंदर दिसत आहेत. तुम्ही या भजींसोबत मिरच्या पण तळू शकता, फ्राय केलेल्या मिरच्या खाऊ शकता. तर खूपच कमी वेळेत बनतात ही ओल्या लसूणची भजी. एकदा तरी नक्की ट्राय करा आणि खूपच चविष्ट लागतात. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.